तर ह्या बघा मित्रांनो, आता आईने काय ती लाव की काय आ, छान छान छान, ओके. आ.
सारखं नानाला आता पोटात साखर जाते
नानाच्या पोटासारखी साखर जाते या. बास कर.
दीदीची बी गेली.
गिफ्ट दे की पैसे पैसे आहे. पाचशे नोट आण, पाचशे नोट आण. आहे धर हे कोमली धर.
कशी वावळाय शिकली.
आ, लय गोड लागली कधी रे.
इकडे बघा, इकडे बघा नाना.
पिल्या पिल्या इकडे तू. पिल्या माग,
पिल्यांना इथं
पिल्या माग डोक्यावर पडलाय काय?
तिकडे
परवा दिवशी पल्ल्याला भुटपुळे आलं तिथं. हम्म हा, बस बस ती पंचायती तो कुठं चालली?
बस की, बस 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 बस. अगं बस की आता बस म्हणे. ऐका पोरगी बी लागा चांगली मजेला आली.
बिस्किट बिस्किट पुडा खावा म्हणा.
कार्तिकेने मला बिस्किटचा पुडा दिलेला आहे माझ्या दीदीने.
चकुला दे आपल्या.
हा थांबा आता मी आता काय करत नाही गेले.
आजीने काय आणलंय?
सगळं एकशे चॉकलेट.
आता काय एक चॉकलेट मला चारची, माझं काय
पावसात भिजून आलाय, सर्दी खोकला होऊ नये म्हणून.
माझं काय नरड फिरड दुखतंय इक्स गोळी मला चारती या.
दोन दिवस झाले पावसात भिजून येतो.
अय का बस तू.
तरी पन्नासची नोट, चल फटाफट फटाफट.
ए पन्नासची नोट ही, पन्नासची नोट. तर चला असून दे मित्रांनो, माझ्या आईने मला पन्नासची नोट दिलेली आहे हे बघा, आणि कार्तिकेने दिलेला आहे काय
हा चॉकलेट द्या बाई इकडं.
बिस्किट
बिस्किटचा पुडा, बिस्किटचा पुडा. तर चकोली तू इकडून ये, इकडून ये,
हम्म चकोवर.
कुठून?
इकडून ये, इकडून ये, इकडे फिरव ग, इकडे फिरव की. हा आणि आता चकोलीचं नियोजन आता चाललेलं आहे, मस्तपैकी नियोजन.
हा आणते आजी.
आता छकुली बघा मला कशी ओवाळती ती बरं का मित्रांनो.
गणला छको बारकसा.
हा गण लावा, चला पुढे या.
हा
हे ताट मला धरायला लागतं, एक ताप आहे का?
आता दीदीने घेतलंयच मोठं ताट.
हा
मी घेतली.
नाही छकुनी घेतलंय. हा
हा हा ओके.
शाबास.
साखर कोण चारायचं?
जा तुला जाते.
हम्म
चला चॉकलेट.
बाई मा
हा बरं असून द्या. चला हा का चकोलीने मला एक बिस्किटचा पुडा दिलेला आहे. हा चकोलीने एक मला बिस्किटचा पुडा दिलेला आहे मस्त पैकी नियोजन. हा ववळा की चकोली ऊच करते पण मला कडे काय कळा ना नुसतं ऊ करते या. तर असू द्या मित्रांनो, चला आता कोमल वळून घेईन. आणि मित्रांनो साध्या पद्धतीने मस्त पैकी आपलं बिगर केक काय आणला नाही काय नाही, उगाच नको म्हणलं केक आणायला, काय मोठ्या माणसाचं आपलं आता काय टेन्शन नाही, त्याच्यामुळं काय केकच्या नादी लागलो नाही आम्ही. आता छकुलीचा बर्थडे आहे आठ तारखेला, छकुलीला केक आणायचा. परत कार्तिकीचा कितीला आहे?
एकोणीस
एकोणीस. पिल्याचा कितीला आहे?
बावीस
बावीस.
पिल्याचा लगे बावीस तारखेला. आठ आठ तारीख, परत एकोणीस तारीख, परत एकवीस तारीख, बावीस तारीख पिल्याची.
बावीस.
लागोपाठ बर्थडे आहेतच मित्रांनो. काय आपलं काय तुम्हाला सांगतो मी गाड्या माणसाचं.
इकडे वा चला.
अयो
पोरगा बाहेर.
अयो हे दम टाकायला लागली मला आता कडे. हा
आई ती तर हात किती खुदू खुदू.
मला हसू येतंय बघा धर.
ए इकडे बघ की, अगं इकडे बघ की, इकडे बघ की, दीदीने वर फिरव की जरा. हा इकडे आहे.
हा आहे. आईला पुढं बोलवा.
हम्म अरे पणास कुणी नेलं माझं?
मी नेलं.
माझं पणास आईला कार्तिकीने पणास आणलंय मी.
बरं असू द्या.
हे बिस्किटचा पुडा फिरवायचा. मित्रांनो याला म्हणायचं बर्थडे. चला द्या गिफ्ट.
गिफ्ट होय.
हम्म
जरा तुमचं गिफ्ट.
हा हे बिस्किटचा पुडा कोमलने एक दिलेला. आईला तुम्हाला सारखं सगळ्यांना सारखंच बिस्किटचं पुडं आणाय गावल्यात का काय?
पाच आणल्यात पाच.
पाच आणल्यात का?
हा.
मला तर वाटतं एकच बिस्किटचा पुडा फिरून फिरून येतोय माझ्या पशी. बिस्किट तर काय माझ्या पशी दिसणार कुठं. आणि आईने जर असलं गिफ्ट दिलंय, एक गोळी दिली तुम्हाला सांगतो आता एक तासभर तर तोंडातली संपायची नाही.
एक पन्नास रुपयाचा आणून खा की बिस्किटाचं पुढं.
पन्नासचं आहे तिथे, पन्नासचं बिस्किट पुढं आणून खावा तुम्ही. हा बर का.
तुला केक आणला नाही म्हणून हसू
आम्ही ते आणि मी
ती रुसली आहे तुमच्या.
काय नाही, काय सध्या नाही मित्रांनो, ओके मध्ये मग सगळं महत्वाचं काम काय ओवाळलं, सगळ्या गोष्टी झाल्या. आता काय आहे, तीन दिवसांनी तुम्हाला सांगतो केक आणणारच आहे. आणि कसं आहे माहिती आहे मित्रांनो, आपल्या परिस्थितीनुसार राहिलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? आपलं काय तुम्हाला सांगतो, आजचा उद्या लेकरा काय लेकरांना बर्थडे लेकरांचा बर्थडे ठेवून तर काय जमणार नाही. मोठा माणूस कसं का असाना समजून घेईन, काही करेन गोष्टी, त्याच्यामुळं काय विषय नाही. आणि खूप छान बर्थडे झालेला आहे. आणि कसं आहे, <clears throat> आणि गेल्या आणि कोमलमुळे मी बर्थडे केला ना, खास मुद्दा महत्वाचा मुद्दा म्हणजे कारण की कोमलचा बर्थडे तुम्हाला सांगतो होकला होता, तिचा बर्थडे केला नाही यात्रेमुळं, तिची तारीख ध्यानात नाही राहिली, सगळी पळापळी यात्रेत आमची.
का मी काय करते?
आणि म्हणलं नको माझा पण नको करायला, तिकडे मातीत जाऊन नाही, पण
मग मी म्हणलं काय करू नका.
माझ्या पिल्याचा करायचा पिल्याचा माझ्या शांताबाईचा करायचा.
माझा कराय मला करायचा नव्हता, मला करायचा नव्हता
म्हणजे माझा बर्थडे ह्यांच्याकडनं इसरला म्हणून ह्यांनी स्वतःच नाही म्हणून ठरवून टाकलं.
म्हणूनच नाही केला म्या. आणि काय
हा, अगदी ते असं भानगड आहे, दुसरं काय सुद्धा नाही.
काय सध्या विषय नाही.
बघा दीदी तू रुसून आणि फुगून. अगं गिफ्ट दे की तुझं कुठं बनवलंय ती उठ की.
माझं कुठे गेलं गिफ्ट
तिचं गिफ्ट
तिने काहीतरी मला लिहिलं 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 होतं, काय लिहिलंय तिथे त्यात,
तिथं बघ की ते कपाटावर असेल तिकडे
नाही तिथं
ते नाही
काय लिहिलं
फुलां पाकळ्या लावलेली ती वय.
फुलन मग कसलंय
नाही दुसरे.
तसं ग्रीटिंग कार्ड बनवलंय तुम्ही.
तिने काय बनवलंय काय की त्यात मध्ये काय तांदूळ भरलंय का गहू भरले ज्वारी फिवारी काय माहिती.
अगं पण माझा बर्थडे कवा ह्याचा विचार करता का नाही? एक बार तरी जन्मात विचारा.
आजीचा बर्थडे आपण
आय तुझा बर्थडे करणार आहे, आईचे आधार कार्ड हुडक दे बरं आधार कार्ड.
हम्म.
आता आधार कार्डावर पस्तीस वय आहे, मी बाय पस्तीस वर्षाची आहे का?
<laughs>
वय कमी लागलं वा.
काय नाही, आता शाळेचा दाखला बी नाही तुझा, आधार कार्ड
शाळेचा दाखला आहे माळवला, माळवला गेलती मी एक दिवस शाळेत.
मारून
एक दिवस
वा
काय
एक एक दिवसात तुझा दाखला बनवलाय का कोणी?
तिथं नाव तरी असेल का नाही माझं?
पिल्या का?
ती बी शाळा बंद पडली का
जॅकेट आणायचं आम्हाला,
हा
चालू काय माहिती आता.
जॅकेट
शाळा
जॅकेट.
चॉकलेट आणायची होय.
हम्म.
बंद पडली का चालू काय माहिती बी नाही.
हे जे आणणार आहे, हे जे आणणार आहे मी चॉकलेट.
आयो.
ती बाय हाय तरच ती शाळा घेऊन आपल्याला बाईला आणला तर परत बाय नाही काढायची, <laughs> परत ती
बाहेर अण्णा आहे तिथं
काय नाही विषय, काय सध्या नाही.
शाळाच गावणार नाही.
आता महत्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, आमचा साध्या सुध्या पद्धतीने बर्थडे कसा झालाय काय झालाय ती नक्कीच कमेंट करून सांग.
लागला लग्न.
का रे बाबू खा की. आईने गिफ्ट दिलेलं पण काय हालत नाही गड्या अजून, तर अर्धा तास तर
गिफ्ट द्यावं लागतं असं खतरनाक.
एकच गोळी दिली त्यांनी, माझं नरडच दुखायचं बंद करेन आता. तर असू द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय. इकडे दे चल बाय.
बाय फुल बाय फुल बाय.